गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
राज्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टी आणि पुरामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवर आले आहेत. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांनी सर्व कॅबिनेट मंत्र्यांना थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्याचे आदेश दिले आहेत. उद्यापासून मंत्री राज्यातील नुकसानग्रस्त भागाचा दौरा करून प्रत्यक्ष स्थितीची पाहणी करतील. मुख्यमंत्र्यांनी पुढे स्पष्ट केले की जसे पंचनामे पूर्ण होतील तसे शेतकऱ्यांना मदत तात्काळ दिली जाईल. यासाठी महसूल विभाग आणि मदत व पुनर्वसन यंत्रणा युद्धपातळीवर कामाला लागली आहे. अतिवृष्टीमुळे राज्यभरात पिकाचे, जमिनीचे आणि पशुधनाचे प्रचंड नुकसान झाल्याने सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. कॅबिनेट बैठकीत 2,00,215 कोटी रुपयांच्या मदतीची घोषणा करण्यात आली आहे. ही मदत मदत व पुनर्वसन विभागामार्फत वितरित केली जाणार असून सरकारच्या आकडेवारीनुसार आतापर्यंत राज्यातील 69 लाख हेक्टर जमीन बाधित झाली असून तब्बल 31 लाख शेतकरी या मदतीसाठी पात्र ठरणार आहेत. ही मदत थेट बँक खात्यात जमा केली जाईल, ज्यामुळे शेतकऱ्यांना वेळेत दिलासा मिळेल. जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टीमुळे ज्यांची शेती बाधित झाली आहे त्या शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे आधीच झालेले आहेत. त्याकरिता ही मदत लागू असेल. मात्र सध्या मराठवाड्यात सुरू असलेल्या पावसामुळे झालेले नुकसान अद्याप नोंदवले गेलेले नाही. या नुकसानीसाठी स्वतंत्र पंचनामे करून मदत जाहीर होईल. प्राथमिक अहवालानुसार राज्यातील तब्बल 30 जिल्ह्यातील शेतकरी बाधित झाले आहेत. मराठवाडा आणि विदर्भ भागात तर सर्वाधिक जास्त नुकसान झाल्याचे दिसून आले आहे. अनेक ठिकाणी शेती पिके पूर्णपणे वाहून गेली असून काही भागात जमिनी अजूनही पाण्याखाली आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.